नमस्कार आपण पाहतात एटीव्ही न्यूज अहिल्यानगर शहर वाहतूक शाखा अहिल्यानगरने फटाका सायलन्सर बुलेट विरोधात कारवाई शहर वाहतूक शाखेचे अधिकारी अंमलदार यांनी शहरात बुलेट गाडीला मॉडिफाईड फटाका सायलेंसर लावून फिरणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध मोहीम सुरू केली असून आजपर्यंत अठरा बुलेटवर कारवाई केली असून वीस हजार रुपये दंड वसुली केला आहे आज आठ बुलेटवर कारवाई करून सदर बुलेट जप्त करून मॉडिफाईड केलेले सायलेन्सर काढून चालकाविरुद्ध मोटर वाहन कायद्याप्रमाणे कारवाई करून आठ हजार रुपये वसुली केला आहे आज केलेल्या कारवाईमध्ये बुलेट चालक सचिन राजू यमुल परमेश्वर अढाव राकेश जाधव युवराज अढाव राकेश सपाट कारभारी माधव शिंदे सौरभ राजेंद्र ढोकरिया राजेंद्र जिजाबा खरसे यांच्याविरुद्ध कारवाई करून दंड वसूल केला आहे तसेच वैध प्रवाशी वाहतूक चार कारवाया दारू पिऊन गाडी चालवणे दोन कारवाया केल्या असून खटला माननीय न्यायालयात दाखल केला आहे वाहतूक नियम भंग करणारे वाहन चालकांविरुद्ध कारवाई करून मोटर वाहन चालक कायद्याप्रमाणे सत्याऐंशी केसेस केल्या असून एक लाख एक हजार नऊशे पन्नास रुपये दंड केला आहे तरी बुलेट चालकांनी त्यांच्या गाडीला लावलेले ला मोडिफाय सायलेंसर काढून टाकावेत असे आवाहन वाहतूक शाखेकडून करण्यात येते सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कुलबर्मे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे पीएसआय अण्णासाहेब परदेशी पीएसआय संजय गवळी पीएसआय श्यामवेल गायकवाड पीएसआय कैलास बोटे पीएसआय मनसूर सय्यद एएसआय रामराव शिरसाट एएसआय गणेश अरणे पोलीस हेड कॉन्स्टेबल सोपान गिरे हेड कॉन्स्टेबल जाहीर शेख पोलीस कॉन्स्टेबल मधुकर ससे यांनी कारवाई केली आहे प्रतिनिधी ऐनुल शेख एटीव्ही न्यूज अहिल्यानगर